ही पोरगी काय काम नाही दकावस नी माले. दलिंदर रंगत 7 वाजता उठस आणि किचनमा टाइमपास करस. ऐकी राणी का? हा, काय बोल रहात का तुम्ही माले? किचनमा तुना भूत शे का? नाही. मग तुलेच बोलसो ना. समजी बटर आहे ना, पण दुर्लक्ष कराय नी तू. काय वेगळे बोलशात का? 7 वाजी ग्यात, घरमा झाडू पोछा काही शे का नाही अजून? आते तर उठनो मी, पाणी बिनी पिऊ का नाही, कडक कामला लाग जाऊ. गैरी दलिंदर पोरगी. अरे, जेव्हा मन लगीन होईन तर मी 4-5 वाजता उठू आणि 7 वाजेपर्यंत बट आवरी सावरायची आहे म्हणा. गैरी थंडी तू, उठाना प्रयत्न बी करत नाही तू. काय ना सासूबाई, डॉक्टर लोक काय म्हणतात, 8 ते 9 तास झोपा, मग तुमनी हेल्थ चांगली राहस म्हणे. आणि आपल्याकडे जेवण 9 वाजता वस, भांडा कोंडा करी 10 वाजतातच. झपना मग 9 तास, तुला कोण मना करा ना, पण सकाळी लवकर उठी जाय. ठीक शे, मी काले पण लवकर उठी जासू. जसं मन जेवण होईना तशी सीधी झपी जासू मी. पण त्या भांडा कोंडासनं काम तुम्ही देखील ना मग, हा? माय, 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 काय बिनलाजनी पोरगी शे व तू. त्या उतार वयमा मन हातपाय दुखतस, हातपाय नीट काम नाही करतस आणि मला काम लावायला देख राही का तू? थोडी लाज बेस्ट होती बोलायला पहिले का तू मायन घर ठेवून दी बटी. नाही, मी काय म्हणणार, हातपाय ठीक आहे, मला बी समजते हातपाय चालतात नाही उतार वयमा, पण हे डोकं रिकामचोट डोकं इथलं कसं काय चालस? भलती सुटेल तो नाही तू. चिन्नाना बापनी काय पाप करतात काय माहिती, या दिन देखना पडणार. लव्ह मॅरेज करेल म्हणा तो, असंच निघास मग सोरट लव्ह मॅरेज ना. आजपर्यंत कोणाचं तोंडवर बोलणं नाही. मी तर फक्त सांग राहणार तुमले, मी कोणता अपमान करा तुमना? वा. बरं, मी काय म्हणणार, मला एक काम आहे तुमना पा. माय, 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 इथलं गोड बोलणार नाही पोर, काम नाही, काहीतरी कांड करावे तू. काही कांड बिंड नाही करावं मी, मला साडी ना जमस नाही आधे घालायले. मला पाहिजे जीन्सनी पॅन्ट. हो म्हणा, बापरे. हो ढोपर, लगीन वई झाले तू ना जीन्सनी पॅन्ट ली का तू काही शाळा कॉलेजमध्ये जावं आहे का ते? ते मला माहित नाही. मग नवऱ्याला मन सांगायचे आले, नवऱ्यानं सांगते की मायना कानवर टाकी द्यायचो, मी फक्त तुम्हाला कानवर टाकी राहणो, मी काय तुमनी परमिशन नाही विचारणो. ती बाजूने काकू बी घाल राणी जीन्सनी पॅन्ट 6 महिना पाहिन, तिला काय बोलतच नाही तुम्ही. ती शेण खाईन 6 महिन्यानंतर, तू बी कशी का? मला जीन्सनी पॅन्ट लेणी म्हणजे लेणी आहे, मी काय तुमना नोकर नाही आहे. हाय हाय, ओय ओय, मौका मिले कभी कभी. मी जाय मार्केटमा, तुमले बी आणणी जीन्सनी पॅन्ट मी आणि देसू. सांगा लवकर काय आहे ते. तू नका डोकं फिरी जायले व. तुनी तब्येत देख, मनी तब्येत देख, मनसाठी कधी जीन्सनी पॅन्ट आणणार काय नाही माहिनी. ती बाजूनी काकू तर तीन पट आहे तुमना, ती बी घालस. काय आत्या नगद दिखस ती, आत्या नगद पाय दिखतस ती ना जीन्सना पॅन्टमा. लोके असतील ना माले. लगीन व्हायले दिवस पॅन्ट मी साडी घाल राहणू 24/7. तुम्ही आत्याना पोरी तुमले मय मय साडी घालीसन.
जाऊ दे, मार्केटमा जावना पहिले वरण भात बट्टी आणि मिरचीसनी भाजी बनायचं ठेवजो हो. काय ते वरण भात आणि बट्टी, 4 महिना लगीन मग तेच खास माणूस, तुमले बोर नाही होस का? मी तर मस्त मटर पनीर पंजाबी स्टाईलमा बनावसू आणि पराठा बनावसू. नाही म्हणजे तू पहिला पहिला आडाव शे का आडे आडावपणा करणी मुद्दामून? बट ऑइली जेवण रास ते, तेनामा वजन वाढी जास. आपण का पंजाबी लोक आहेत का पंजाबी थाळी खावाले? आमना जमाना पण सांगे ना, साधं सरळ खाओ. तुमना जमाना मरी गया, हाऊ मना जमाना शे, आडी मनी चलावसू मी. अरे ते चिन्याना पप्पाला चालत नाही ते, तुला कितला सांगू मी आता? काय तेच ना काय मग नंतर नको यायचं मन पण नंतर रडत रडत. मी रिकामी नाही रडाले. जावा तुम्ही, मला स्वयंपाक करू द्या माझे. लवकर कर जेव. लवकर करीत सर पुन्हा लगीन मजा नाही का आपल्या आज? निघा तुम्ही लवकर निघा आणि.
बैजू काय जेवण होतं आज एक नंबर. काय ती पंजाबी थाळी, काय ते तेल, काय ते रसा, काय ते तिख, मजा की एक नंबर. म्हणजे मन पण शब्द नाही चांगले, पण एकदम हॉटेल जेवण होतं.
एक काम करा मग, कालले पण हॉटेलमाच खावा.
गंदी सोय बरं मधनं बोलानी. काय प्रॉब्लेम आहे तुले?
असंच तेल खाशात ना, एक हार्ट अटॅक पहिले येले, दुसरा बी लवकर ये मग. मग राम नाम सत्य मग. तिले तर सांगवतो मी नको करजो, तरी करा ती अडवंगत. मी फक्त सांगावतो करजो नको, घरमा हार्ट अटॅकना पेशंट आहे, कोण सांगेन माले? मग बडा पत्ता खोलतेस ना घरना दोन सामने एक महिनामा. सांगत ऐकच नाही.
जाऊ दे ना मग, इथलं काय टेन्शन लिही राणी, कधी मधी खावाय जास, तेव्हा काय फरक पडस?
ते तुम्हाला माहिती आहे का, रोज कुत्रे येस आपल्याकडे, आपण त्याले पोळी भाकर टाकतस, मग ते काल्ली बी येस, परंदी बी येस, चरुंदी बी येस, आणि नंतर ते पैकी जास. तशीच तुमनी गत आहे, एक महिनामा एकदार कर, आठवडामा एकदार कर, मग रोज कर मग.
जाऊ दे मग, मनसाठी साधा सुधा स्वयंपाक करले जाय, सुनबाई स्पेशल वाला स्वयंपाक करले जाय.
अरे वा, जेव्हा मी लगीन करी म्हणतो तवे काय तुमनी बोंब नाही पडणी तुमने माले सांगानी. तुमनी बहीण फुकटना पोया काय मना करते, तिल बी तर काय बोलीत नाही तुम्ही. ते उतार वयमा बी मला काम लावशात का, माट टाकशात का पुरा माले? म्हणा मायना घर बी एक टाइम एकच स्वयंपाक बने, आडी बी एक टाइम एकच स्वयंपाक बनवसो. जा ना मग मायना घर परत. मग मायना घर सोडेन तर निघ जासू. मग तुमले आणि तुमना पोरेले कोर्टापा सोडी जासू मग मी. कोर्टान तुम्ही तारखा खेत बट जात. ते पण रंग देखाडा लागी का तू? मन पाय एक नाही, सप्त रंग आहेत. ज्या दिन देखना दिन त्या दिन सांग द्या, एक खटे द्या कर दिसू बटा. घरी आडव पोर भेटेल शेव माय.
मंडळी, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का. जय खानदेश.